हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Calculus. कॅल्क्युलसच्या मराठीत अर्थ कलनशास्त्र, कलन, शून्यलब्धी, गणिताची एक शाखा, गणित किंवा तर्कशास्त्राची विशिष्ट प्रतीकांनी युक्त कार्यप्रणाली किंवा मुतखडा होत आहे. कॅल्क्युलसला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Calculus is the mathematical study of continuous change. दुसरा वाक्य आहे, Medically, kidney stone is a calculus. तिसरा वाक्य आहे, She is learning calculus in math class. चौथा वाक्य आहे, He is worried he won't pass calculus. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.